यावं लागलं, एवढा आक्रोश होता. परंतु जेवढे छत्रपतींचे प्रेम करणारे लोक आहेत तेवढी कायदा सुव्यवस्था आणि पक्षाचाही तितका मोलाचा सांभाळणारी माणसं आहेत सगळे कार्यकर्ते आहेत, म्हणून तो आक्रोश थांबवला गेला आहे. त्याचा अर्थ जिल्हाध्यक्षांनी समजायचं नाही की महाराजांना किंवा महाराजांच्या कार्यकर्त्यांना काही समजत. कोर कमिटीचा विषय मागाशी निघाला, त्यांनी सांगितलं संतोष कंचे होते इथं की कोर कमिटीची तातडीची बैठक रात्री बोलवली. ठीक आहे, भाजपला सीट मागितली, परंतु आता जसं शरदरावनी सांगितलं तसं आज अखेर एकाही नेत्यानं किंवा भाजपचा पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, कुटुंब प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्षांनी आज चित्राताई वाघ सारखी महिला साताऱ्यात येऊन महाराजच ह्या सातारा लोकसभेचा खासदार असतील बोलतात. आज सुरभीताई भोसले एक महिला असून, युवती असून त्यांची मागणी होती महाराजच होत आहेत. आणि यांनी काय बांगड्या भरल्यात का? एकालाही महाराजांचं नाव घ्यायला वाटते. छत्रपतींचा सातारा म्हणायचं, राजधानी म्हणायचं, महाराष्ट्रभर फिरताना स्वाभिमान सांगायचा, राजधानीचा सांगायचा, आणि महाराजांचं नाव घेण्याची यांना जर लाज वाटत असेल तर यांनी पदावर खाली पाय उतरवावं.
नाही, हे काय म्हणतात माहिती का, एक
ऐका एकच मिनिट, एक मिनिट शरदराव,
नाही नाही बरोबर आहे की.
महाराजांच्या व्यतिरिक्त कुणी तिकीट मागितलं नाही, मग मागितलं नाही तिकीट तर मग
हो.
कोर कमिटीचा
अहो, ऐका की,
आजपर्यंत का नाही त्यांचं नाव आलं?
ऐका ना, कोर कमिटीचा विषय घेतला झाला, कोर कमिटीचा विषय घेतला, तुम्हाला मी जबाबदारीने बोलतो.
बरोबर आहे की त्यांचं, ऐका की तुम्ही. हा, बरोबर आहे की त्यांचं.
फादर बॉडी असेल, कोर कमिटी असेल, जिल्हा कार्यकारिणी असेल, ह्या निवडी होताना जशी पाठीमागच्या आठवड्यामध्ये टकले बोरगावमध्ये झालेल्या सभेत मी नाव घेऊन बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, कारण आता पाणी गळायला आलेलं आहे, त्यामुळे नाव घ्यावं लागते. टकले बोरगावच्या सभेतच जिल्ह्याचा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादीचा नितीन काका खासदार होताना मला बघायला आवडेल ही भाषा करत असेल तर ह्यांना अधिकार आहेत का नैतिक भाजपचा अध्यक्ष म्हणून बसायला? दुसरी गोष्ट, कोर कमिटीची
अहो, हे मॅनेज आहे,
ऐका, कोर कमिटीची निवड करत असताना उदयनराजेंच्या सोडून द्या, उदयनराजेचा फक्त म्हणत नाही मी, जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, जबाबदारीने बोलतो.
मॅनेज झालं की.
कराड विधानसभा मतदारसंघामध्ये कराड उत्तरामध्ये दोन सेक्रेटरी, कराड दक्षिणमध्ये एक सेक्रेटरी, फलटणमध्ये एक सेक्रेटरी आणि सातारामध्ये एक सेक्रेटरी. हे पाचही सेक्रेटरी कुणाचे समर्थक आहेत? एकही सरचिटणीस जिल्ह्याचा प्रमुख फादर बॉडीतला अण्णा अत्यंत महत्वाचा महामंत्री म्हणतात, सहाची सहा सरचिटणीस हे स्वतःच्या मर्जीतले केले. आणि आता कोर कमिटीचे टेक्निकल मुद्दे आपण सांगतात आणि प्रत्येक मुद्दा महाराजांच्या बाबतीत माध्यम जो निगेटिव्ह मुद्दा आहे तो पोचवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं स्वतःचे बगलबच्चे आजूबाजूला बसवून या ठिकाणी महाराजांना पहिल्यापासून फितुरी करून या ठिकाणी तिकीट न मिळवण्यासाठी या पक्षातील कार्यक्रम जिल्हा कार्यकारिणीतूनच प्रयत्न झालेला आहे. हे ठाम या ठिकाणी महाराजांचा एक सच्चा मावळा म्हणून या ठिकाणी माझा आरोप आहे. हा खोडून दाखवावा जिल्हाध्यक्ष असतील किंवा कोर कमिटी कोण असेल त्यानं हा खोडून दाखवायचा आहे. विठ्ठलराव बरशेटर असतील, तुमचे सुनील बापू असतील, सागर शिवदास असतील, आज ह्यातला कोणता समर्थक आज मला सांगा, वाईमध्ये वाई विधानसभा मतदार मदनदादा भोसले असतील, सुरभीताई भोसले असतील, वाई विधानसभा तीन तालुक्यात त्यांना महाबळेश्वर असेल, वाई असेल, खंडाळा असेल, तिन्ही तालुक्यात एक सरचिटणीस नाही मिळाला. कोरेगावमध्ये महेश शिंदे टेक्निकल ते शिवसेनेचे असतील तरी ते भाजपचे समर्थक आहेत, त्यांच्यात तुम्हाला सरचिटणीस नाही मिळाला. सातारामध्ये सांगावा शिवेंद्र बाबांच्या विचाराचा सरचिटणीस मिळाला नाही तुम्हाला. कराड उत्तरमध्ये मनोजदादांच्या विचाराचा सरचिटणीस मिळाला तुम्हाला?
अहो, ह्यांनी यांचीच माणसं बसवली सगळी.
मग एवढं उघड्या डोळ्याने बघताना आम्ही मूर्ख होतो का? सगळं कळत होतं, परंतु पक्षाची बांधिलकी, उदयन महाराजांचं प्रेम, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही गप्प होतो. पण ज्या दिवशी टकले वर्गाच्या सभेमध्ये तुम्ही सरळ सरळ उघड राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा आज पंधरा टक्के ज्याच्या मागे जनमत आहे तो उमेदवार आणि ऐंशी टक्के पाळंमुळं रोवलेली, कष्ट केलेला सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी वाडी वस्ती पिंजून उभा केलेला भाजपचा हा मतदारसंघ तुम्ही सोडायला निघाला. तुम्ही कोणाची फतिरू करताय? शरम वाटायला पाहिजे. ऐंशी टक्क्याचा तुमचा बालेकिल्ला असताना तुम्ही दुसरा पक्ष साध धाडसच करतो कोणा जीवावर? याचं कारण आहे या सातारा जिल्ह्यातल्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये फादरवाडीमध्ये असलेली फितुरी आहे.
अरे, फितूर आहेत सगळे, सगळे फितूर आहेत ते.
त्यामुळं तात्या या फितुरांना ओळखून पक्षश्रेष्ठींच्याकडे निगेटिव्ह रिपोर्ट पाठवणारे तुम्ही फितूर ओळखले पाहिजेत आणि त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे.
रिपोर्ट पाठवण्याची वेळ गेली, संपली आता सगळं.
माझी भूमिका पहिल्यापासून पहिल्या वेळेपासून मी सांगतोय की श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची जी उमेदवारी आहे ती पहिल्या यादी द्यायला पाहिजे होती. ते काय नुसते महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाचे छत्रपती आहेत. ह्या देशामधील कमीत कमी सात राज्यांवरती मराठी मतांचा प्रभाव आहे. तो विचार करून पहिल्या यादीतच उमेदवारी द्यायला पाहिजे होती. जर महाराष्ट्राचा सन्मान तुम्हाला राखायचा होता, छत्रपतींचा सन्मान राखायचा होता, तर पहिल्या यादीतच उमेदवारी डिक्लेअर करायला पाहिजे होती. आपण उमेदवारी मागण्यास काय गरज नाही. माझं म्हणणं आहे उद्या उलट उद्या महायुतीनं उदयनराजेंना चॉईस दिली पाहिजे होती की तुम्हाला कुठून उभं राहायचं आहे. माझं मत आहे असं की उदयनराजेंनी स्वतःची उमेदवारी उद्या घोषित करावी आणि कोणाला चॉईसला वाव दिला नाही पाहिजे. ह्या पद्धतीने जर वागलं तरच भविष्यात राजकारण होईल आणि तर राजकारण होणार नाही. प्रत्येकाला संधी दिली तर तिथं धोका होईल. हे न करता उदयनराजेंनी स्वतः महाराजांनी उद्या उद्या उमेदवारी डिक्लेअर करावी. जनता तुमच्या पाठीमागे आहे आणि सदैव राहील. कोणाची वाट बघण्यात काही अर्थ नाही.